नाल्याच्या पुरातून बैलगाडीसह शेतकरी थोडक्यात बचावला. नाल्याच्या पुरातून बैलगाडी घेऊन जात असलेला सालगडी सुदैवाने बचावला, मात्र गाय व गोरा ही दोन जनावरे वाहून गेली. ही घटना शनिवारी सावळी सदोबा परिसरातील उमरी कापेश्वर येथे घडली. आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा परिसरातील उमरी कापेश्वर येथील शेतकरी दत्तात्रय समीर यांच्या शेतात काम करणारा सालगडी सायंकाळी बैलगाडीने घरी परत येत होता. दरम्यान उमरी कापेश्वर ते झापरवाडी या मार्गावरील नाल्याला पूर आला. दुपारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील सर्व कामे बंद झाली होती. शेतशिवारातील सर्व शेतकरी, शेतमजूर घराच्या दिशेने निघाले होते. नाल्याला आलेले पुराचे पाणी वाढत असल्याने सायंकाळी घरी कसे जायचे या विचारात असलेले सालगड्याने पुराच्या पाण्यातून मार्ग काढला. मात्र बैलगाडी आणि त्याला मागून बांधून असलेली गाय व गोरा पाण्यातून जात असताना पुराचे पाणी वाढल्याने गाय व गोरा पाण्यात वाहून गेले. सुदैवाने सालगडी व बैलगाडी पुरातून सुखरूप बाहेर निघाली. गाय व गोरा पाण्यात वाहून गेल्याने शेतकरी हताश झाला आहे. सदर घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.